अरे बाबू, कोठे गेला होतास तू? तू कोठी नाही भाऊ, ट्युशनला गेलो होतो. अरे बाबू, तू ना कायची ट्युशन लावलास तर? हा भाऊ, तुम्हाला मालूम नसे का, आता बारावीचे पेपर चालू होऊन राहिले. एकवीस तारीख पासून आमचे पेपर आहेत. आता दिवसभर अभ्यास करा लागते मले. हो, मले आता एक नंबर आणावाच आहे बारावी मध्ये. हो, पंच्याण्णव पर्सेंट बनावायचं आहे मले, पंच्याण्णव पर्सेंट. हो, माझ्या पूर्ण शाळामध्ये एक नंबर आणायचा मले, म्हणून नाही का मी चांगला अभ्यास करतो, ट्युशन पण लावलो मी ना. चांगली गोष्ट आहे, अभ्यास कर मस्त, येईल तुझ्या एक नंबर.
अरे बापू, पेपर केव्हा चालू होऊन राहिले तुमचे बारावीचे?
भाऊ, एकवीस तारीख पासून चालू होऊन राहिले.
हो का, कसा चालला अभ्यास?
भाऊ, अभ्यास तर चांगला चालून राहिला, ट्युशन पण लावला हो. आता दिवसभर अभ्यास करतो मी, मला वेळ नाही भेटे, का सांगू तुम्हाला. पूर्ण दिवस माझ्या अभ्यास करण्यामध्ये जाते. पेपर लवकर जवळ जवळ आले आता. तर बापू, तू काय टेन्शन घेतस ते पेपरचा एवढा? पास तर होशील ना तू? भाऊ, पास तर कोणीच होते, मला पास नाही व्हायचं आहे, मला शाळेमध्ये एक नंबर आणायचा आहे. बापा, एक नंबर येईल तुझ्या, चांगला अभ्यास कर, एक नंबर येईल मग तुझ्या.
बे, कोण होय रे हे पोरगी? मस्त चांगले सुंदर सुंदर कपडे घालून आले रे.
बंटी, तू का करून राहिलास इकडे? हाय परी, काही नाही, मी ट्युशनला गेलो होतो, तर माझा इकडे एक मित्र राहते, तर त्याले मी नाही का ते माझे प्रॅक्टिकल दिलो होतो लिवाले, ते बायोलॉजीचे, तर ते मागावले जात होतो. हो का, चल ना तर आमच्या घरी, आमच्या घरी इथून जवळच आहे. बेटा, हा पोरगा कोण होय? आई, हा माझा मित्र राहुल, आम्ही एकच वर्गात सोबत शिकतो. हो का, तुझा मित्र होय का? चांगला चांगला. का नाव आहे बेटा तुझ्या पूर्ण? काकू, माझा पूर्ण नाव आहे राहुल गणपत पाटील. हो का, आता तुमचे पेपर येऊन राहिले बेटा बारावीचे, तर कसा चालला अभ्यास? काकू, अभ्यास तर चांगला चालला, आताच ट्युशनवरून घरी जात होतो, तर मला प्रॅक्टिकल घ्यायचे होते म्हणून आलो इकडे. हो का, चांगली गोष्ट आहे बेटा, चांगला अभ्यास करा. हो, आता चांगला अभ्यास करा लागते, चांगला अभ्यास करशील तेव्हा चांगला नोकरीमध्ये लागशील तू, आहे का नाही? चांगला अभ्यास करशील तर मग चांगली पोरगी बी भेटेल तुले. हो, नाही तर अठ्ठ्याले कोणी पोरगी देतात का? नाही देत. चांगला अभ्यास करा हो, नाही तर झाला राहशील आमच्या गावामध्ये तर असे पोट्टे पडले राहतात, इकडे तिकडे घुमते राहतात. या दोन जणांनाच पाहून घे ना. हो, चार साल होऊन गेले, बारावी झाली आहे तर बारावी नंतर काही शिकतच नाही, घरी पडले राहतात, इकडे तिकडे बसले राहतात, पानठेल्यावर जातील, सिगरेट पितील, पोरी बाराच्या गोष्टी करतील, पोरी बारीले कोणी काही म्हणतील.
अ काकू, आम्ही ना तुम्हाला काही म्हणलो का? हा, तुम्ही काहून आमची बेइज्जती करून राहिल्या? हा, जा बाबा तुम्ही आपल्या घरी. हा, आम्ही ना काही केलो नाही काही ना, आमच्या मागं पडल्या तुम्ही. हा, तुम्हाला काही अधिकार नसे काकू आमच्याबद्दल काही म्हणायचा, समजला का? आम्ही ना काही म्हणलो का तुम्हाला? हा, आम्ही आता तुम्हाला असं काही म्हणून तर तुम्हाला कसं वाटेल? हो, आम्हाला काही नाही म्हणायचं बाबा, आता सांगतो.
हो मावशी, तुम्ही आपला काम करा, आम्हाला काही नको म्हणा तुम्ही. ह, तुम्हाला कोणा अधिकार दिला ना आम्हाला काही म्हणायचा? ह, तुमच्या का तुमच्या काही तुमच्या घरी काही खावाले खावाले मागतो का आम्ही? तुमच्या घरच्या काही खातो का? ह, आम्हाला म्हणून राहिला तर.
ए जाणार रे भाड्या, हा इकडे का करून राहिला तुम्ही दोन नाही? हा, पोरी बारी पावायला येता ना इकडे तुम्ही, माहित आहे मला सगळा. हा, आपल्या घरी जा रे. हं? तुमच्या मायबापाची सेवा करा. हा, काहून आपल्या मायबापाला टेन्शन देता तुम्ही? हा, काही कामधंदे करा आता. हा, आता तुम्हाला शिकायची इच्छा नाही आहे, शिक्षण नाही करायचं आहे तर चांगलं दुसरं काही कामधंदे करा, पैसे वगैरे कमवा. हा, तेव्हा मग काही लग्न गिग्न करायचं काय तुम्हाला? आता लग्नाची वय झाली तुमची. हा, मग कोण पोरगी देईल तुम्हाला? हा, काही कामधंदे करा, पैसे कमवा. अ मावशी, हा आम्हाला नाही का तुम्ही ज्ञान नको द्या. हा, आणि तसा पण अं, आम्हाला आम्हाला लग्न करायचं का नाही तो आमचा मॅटर आहे. हा, तुमच्या पोरीला काही मागतो का आम्ही? हा, नाही ना, जा तुम्ही घरी जा आपल्या. ए शान मार्या, मा पोरीला काही नाही म्हणायचा. काकू जाऊ द्या जाऊ द्या, काहून झगडे करता तुम्ही? का भाऊ एकच गावामध्ये राहता तुम्ही ना, झगडे करता, काहून झगडे करता? राहू द्या, झगडे नको करा. अबे तर बापू या बाईले समजव तू. हा, कोणाले काही म्हणाल का हे? याच्या आजीची कडी मा मायबापानं आजपर्यंत मला एवढा काही नाही म्हणलं. हा, आणि हे बाई मावशी मला म्हणून राहिली. काजी मित्रांनो सांगा भले. हा, आता पहा मित्रांनो, मी कोणाची बेइज्जती नाही करू, मी कोणाला काही नाही म्हणू. हा, पण हे आमच्या गावच्या जे बाया आहेत ना, बापा बापा आम्हाला नाव धरतात ना, आम्हाला काही म्हणतात. सांगा, हा बरोबर आहे का? सांगा मला कमेंट करून. आणि मित्रांनो व्हिडिओ कशी वाटली सांगा कमेंट करून. आणि आता बारावीचे पेपर येऊन राहिले तर चांगला अभ्यास करा. हा, आणि व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक कमेंट करा आणि Dear Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हा जो डब्यामध्ये व्हिडिओ दिसून राहिला हा व्हिडिओ पहा. धन्यवाद.